नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. पीक विम्याची हेक्टरीप्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती VK number आधारित जमा केली जाणार आहे. त्यासंबंधित सुद्धा महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. संचालके पदे रिक्त असून मात्र अधिकाऱ्यांची पदोन्नती रोखली. कृषी संचालक पदाचे 3 जागा मोकळ्या होणार. किमान तापमानात होते वाढ, तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता रात्रीच्या सुमारास पाहायला मिळाली आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात ही पावसाची स्थिती पाहायला. अंडीदर कोसळल्याने पोल्ट्री व्यावसायिक अडचणीमध्ये. पुणे जिल्ह्यात ऊस गाळपात बारामती ॲग्रो आघाडीवर. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर ऊस दुर्गम भागामध्ये गोल्डन बेरी उत्पादन. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे 100 गुंठ्यात लागवडीचा प्रयोग यशस्वी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद निवडणुका फेब्रुवारीतच. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका हे फेब्रुवारी महिन्यातच घेण्याचे कोर्टाचे आदेश.